नमस्कार सर्वांना, प्रियंका मिनी वर्ल्डमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आज मी करणार आहे फणसाचे.
फणसाचे वडे.
त्यासाठी मी इथे बरका फणस घेतलेला होता, त्याच्यावर मी यातले गरे बाजूला काढले त्याची अटला, आणि हे आहे फणसाचे गर, तिथे तुम्ही पाहू शकता मस्तपैकी. तर आता हे मी सगळं वेगवेगळं करून घेतलं अटला, आणि हे अटला धुवून मी सुकवून ठेवेन, कारण मग अटला शिजवून खायला खूप मला आवडतात, त्यामुळे मी ते वेगळे ठेवेन. आणि आता ह्याच्यामध्ये आपण ते मिक्सरमध्ये थोडासा गूळ टाकणार आहोत. तसा फणस गोडच आहे, गूळ टाकायची गरज नाही आहे, पण आम्हाला थोडा गोड लागतो जास्त, त्यामुळे थोडासा मी आपला गूळ टाकणार आहे आणि थोडा बॅलन्ससाठी मीठ टाकणार आहे. तर हे सगळं ग्राइंड करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये जेवढं मावेल तेवढं तांदळाचं पीठ आपण घेऊन मस्तपैकी त्याची वडे थापणार आहोत. तर चला स्टार्ट करूया. आणि व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता माझ्याबरोबर इथं प्रॉब्लेम झाला आहे, तो म्हणजे गेले लाईट. तर तुम्हाला दाखवते, लाईटच नाही आहे, लाईट नाही आहे. तर आपण थोडा 5-10 मिनटं लाईटीची वाट बघूया, नाहीतर मी ते पिठातच डायरेक्ट मॅश करून घेईन. आणि मला कमेंट करून सांगा कोण कोण फणसाचे वडे बनवतात, कारण मी तर दरवर्षी बनवते, कारण आम्हाला नेहमी नाही म्हणजे वर्षातनं एकदा एकदा तरी आम्ही बनवतोच, कारण आम्हाला ती क्रेविंग्स होते गरे दिसले की मला वडे खायची. आणि आम्हाला जास्त करून दुसऱ्या दिवशी म्हणजे आम्ही रात्री बनवते आणि सकाळी चहाबरोबर आम्हाला खायला खूप आवडतात, त्यामुळे मी दरवर्षी बनवते. तर म्हटलं ह्या वर्षी माझं राहिलेलं बनवायचं पावसाळ्यात, आत्ताच सुरू झालं आहे तसंही, पण तो असं वाटतंय की किती दिवस झालेत पावसाळे सुरू होऊन, कारण पाऊसच असा पडतोय. तर चला चला, आम्हाला तर मध्ये करता करताच मला जायला लागलं खाली, कारण तन्वीला जायचं आहे खाली खेळायला. तर म्हटलं तिला आधी खेळून आणते आणि मग आपली रेसिपी स्टार्ट करू. तर चला चला, तनू काय आली नाही, पाहू शकता 7:15 झाले तरी अजून उजेड आहे बाहेर. पण म्हटलं मला वडे करायचे आहेत, त्यामुळे मी आली. तनू राहिले मैत्रिणीबरोबर खेळत. तर चला आपण सुरुवात करूया. तर लाईट पण आले, त्यामुळे let's go.
तर इथे मी पहिले चेंज वगैरे करून घेतलं, कारण ड्रेस घातलेला त्याच्यामध्ये म्हटलं राहू दे. तर इकडे मिक्सरला लावून घेते आणि मस्त अशी प्युरी तयार करून घ्यायची. इथे तुम्ही पाहू शकता प्युरी बनवलेली आहे.
तेल नाही लावलं हाताला.
आणि ह्याच्यामध्ये फक्त मी थोडंसं गूळ आणि गरे आपले थोडं जास्त ॲड केले, कारण ह्यांनी फणस आणलेला, तर म्हटलं त्याच्यात थोडे माझे कमी होते, तर इथे मी थोडेसे जास्त गरे वापरले त्याच्यात अजून करायला.
तर इकडे तुम्ही पाहू शकता एवढी पेस्ट झाली. आता त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ वगैरे घ्यायचं आहे. आणि इथे मी आपलं जे इलायची आणि केसरचा जो सिरप असतो तो ह्याच्यामध्ये ॲड केला आहे मी, कारण मला माझ्याकडे वेलची नव्हती
बाबा बघ, नाही तर ह्याच्यातलं नाही तुला नाही, बिया काढू.
नाही भरपूर होईल माहिती आहे याचं, तांदळाचं पीठ टाकल्यावर किती होईल त्याचं, भरपूर होईल.
म्हणून.
तेच नाही तर कमी बिया काढू ह्याच्यातल्या आटला.
आता बघते ह्याच्यात किती होत आहेत.
तर इकडे सर्व एकत्र करून मग त्याच्यामध्ये आपण तांदळाचं पीठ घ्यायचं आणि जेवढं हे राहील तेवढं त्याच्यामध्ये, म्हणजे जेवढा असा गोळा तयार होईपर्यंत तांदळाचं पीठ घेऊन ते चांगलं एकजीव करायचं.
बघा
तू खाऊन बघ. हम्म.
गोड आहे ना? हा की हा हो हा
नाही ते
दूध काल
बाहेर राजूकडे आहे का दुपारपासून?
नाही आत्ताच गेली. हे बघ किती झालं आता पीठ, बघ किती पीठ लागेल ह्याच्या पिठात. ह्याच्यामध्ये जेवढं मावेल तेवढं पीठ घ्यायचं. हे असं दाट दाट होतं. चला आता आपलं पीठ मळून झालंय, पाहू शकता इकडे तेलही तापलंय. आता ह्याच्यामध्ये आपण एक एक वडा सोडूया. तर let's go. पाहू शकता मस्त असं थोडंसं तेल लावून ठेवायचं त्याला, छान होतं. लागणारा झारा.
आपण पण खाऊ.
किती वाजले तो? ठीक आहे, म्हणजे होतील. तिकडे अजून पाहू शकतो तुम्ही किती पीठ राहिले, एवढं अजून पीठ बाकी आहे. इकडे आपलं तेल गरम आहे, ऑलमोस्ट थोडेफार झालेत वडे, अर्धे झालेले ते मग देऊन आले. तर इकडे पाहू शकता तेल मस्तपैकी गरम झालं आहे. थोडे मी छोटे छोटेच बनवते, जास्त मोठे बनवत नाही. फुलतात चांगले, त्यामुळे जरा बरं वाटते. तर मला कुठची गोष्टी जेवण करताना चपाती म्हणा, वडे म्हणा, काही फुललं की खूप बरं वाटतं बनवायला, मजाही येते. त्यामुळे चला तर आता पूर्ण झाल्यावर भेटू. चला आता आपले बनवून झालेत. आता मी जरा फॅन खाली आली तर जरा खाऊन बघूया कसे झालेत ते. मस्त गोड गोड. हे सकाळी खायला खूप मस्त लागतात. सकाळी एकदा खाऊन ट्राय करा आणि घरी बनवा. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Take care, bye bye.